जय हिंद. दिनांक 24 मे 2025 केरळचा समुद्रहादरला. हे समुद्र हादरण्याचं कारण होतं या जहाजामध्ये भारतामध्ये पहिल्यांदा इतका मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये MSC ELSA नावाचं जे जहाज आहे, MSC ELSA 3 हे जहाजाचं नाव आहे, त्या हे जहाज बुडलं. आणि हे बुडण्यामागं काय कारण होते, त्याच्यानंतर याच्यामध्ये विशेष महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये 12 असे कंटेनर होते की ज्यांच्यामध्ये कॅल्शियम कार्बाइड होता. ठीक आहे, तर हे सगळं प्रकरण काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. विषय आहे बघा, केरळ किनारपट्टी बसून ही जी दुःखद घटना घडली यामध्ये शनिवार वार होता, शनिवार दिनांक 24 मे 2025 या रोजी एक जहाज आहे MSC ELSA 3, ठीक आहे, याला ELSA 3 असं पण म्हणतात. हे लायबेरियन देशाचा त्याच्यावरती ध्वज आहे. हे मालवाहू जहाज होतं जे कोचीन पासून, ठीक आहे, केरळच्या कोचीन पासून सुमारे 38 सागरी मैलावरती आणि नैऋत्य दिशेला हे जहाज बुडलंय. ही घटना जी आहे, जहाज एका साईडला झुकू लागलं आणि अखेरीस ते उलटलं आणि बुडालं. हे जहाजाच्या इतिहासामधले जर बघितले तर या दुःखद घटनेपैकी एक घटना आपण म्हणू शकतो, भयंकर मोठी घटना आहे ही. ह्या जहाजाचा आणि त्याचा प्रवासाबद्दल थोडीशी माहिती घेऊ. MSC ELSA नावाचं जे जहाज आहे, ही जी दुर्दैवी घटना घडली याच्यामध्ये बघा, हे जहाज आहे 184 मीटर लांब मालवाहू जहाज आहे. ठीक आहे, याचा जर विचार केला तर हे विझिंजम नावाचं जे आपल्या नवीन कोचीनमध्ये जे बंदर बनवलंय, या विझिंजम बंदरावरून कोचीनकडे जात होतं. ठीक आहे, विझिंजम बंदराकडून हे कोचीकडे जात होतं. तर जात असता बुडण्याचं कारण जर बघितलं तर याचा एक कंपार्टमेंट जहाजीच्या मध्ये जर बघितलं आपण तर समजा हे जहाज आहे, ठीक आहे, तर या जहाजाच्या खालचा जो डेक आहे या डेकमध्ये वेगळे वेगळे कंपार्टमेंट असतात. ठीक आहे, हे बघा, हे अशा प्रकारचे कंपार्टमेंट असतात. तर ह्या कंपार्टमेंटपैकी एका कंपार्टमेंटमध्ये पाणी भरायला लागलं आणि हे पाणी भरल्यामुळं हे जहाज काय झालंय, एका ठिकाणी पाणी भरलं, त्याच्यानंतर ही मधली जी वॉल आहे ही वॉल तुटली आणि ही तुटल्यामुळं मग दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये पाणी भरलं आणि भरत असं पाणी भरत भरत असताना काय झालंय, ह्या जहाजामध्ये भरपूर पाणी आलं. हे पाणी आल्यामुळं हे जे जहाज आहे 26 अंशाच्या एकदम यानं धोकादायक असा कल घेतला, कल म्हणजे टर्न घेतला आणि झुकायला लागलं ते एक साईड. ठीक आहे, आणि कोणत्या साईडनं, स्टार बोर्ड साईडनं. आता स्टार बोर्ड म्हणजे काय बघा, जर ह्या प्रकारचं असं आपलं जहाज असेल, ठीक आहे, हे जहाज आहे, तर जहाजाची जी समोरची बाजू आहे, ठीक आहे, ह्या समोरच्या बाजूला आपण नोज म्हणू किंवा समोरची साईड म्हणू, फ्रंट म्हणू, नोज असे दोन नाव आहेत त्याला. ठीक आहे, आणि जी पाठीमागची साईड आहे याला रिअर म्हणतात आणि जी उजव्या बाजूची साईड आहे जहाजाची ह्याला म्हणायचं स्टार बोर्ड. काय म्हणायचं, स्टार बोर्ड.
आणि जी डाव्या बाजूची साईड असते हिला म्हणायचं पोर्ट, ठीक आहे, पोर्ट साईड असं नाव असते. तुम्ही जहाजीमध्ये गेले तुम्ही नाही म्हणणार त्याला की मी उजव्या बाजूला आहे किंवा डाव्या बाजूला, तुम्हाला त्याच्यामध्ये एक असा टेक्निकल शब्द वापरावा लागते ज्याला म्हणतो आपण स्टार्टबोर्ड साईड, आणि डाव्या बाजूसाठी वापरला जाते ज्याला पोर्ट साईड. ह्याला पोर्ट साईड का म्हणतात, कारण हे जहाज कोणत्या पण पोर्टवरती गेलं तर इथं ज्याला हँगर करण्याचे जे पॉईंट दिलेले असतात हे डाव्या बाजूला असतात आणि जहाज त्या ठिकाणी डाव्या बाजूने पोर्टवरती उभं केलं जाते, म्हणून या साईडला पोर्ट साईड म्हणतात, डाव्या बाजूला, ठीक आहे. आणि उजव्या बाजूला काय असते याला स्टार्टबोर्ड साईड म्हणतात. जहाजीबद्दलची सविस्तर माहितीचा आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊ, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सविस्तर सांगतो, ठीक आहे. पोर्टमध्ये डॉकिंग कसं करतात, काय करतात ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पाहू. तर हे जे जहाज आहे 26 अंशाचा याचा धोकादायक कल घेतला, असं हे उलट होऊ लागलं आणि खराब झाल्यानंतर हे जे आहे स्टारबोर्डच्या बाजूने खराब हवामान झालं त्याच्यानंतर, आणि यामध्ये हे जहाज आहे पाण्यामध्ये बुडलंय. ही घटना घडली 24 तारखेला बुडलंय जहाज, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा याच्यासाठी आपल्या देशामध्ये जे आपली नेव्ही आहे, आर्मी आहे, एअरफोर्स आहे, याच्यापैकी नेव्ही जे आपले संरक्षण बल आहे देशामध्ये नेहमीच हे आपल्या अत्यंत अशा महत्त्वाच्या गोष्टीमध्ये मदत कार्य म्हणून आपले नेव्ही जगामध्ये नंबर 1ला आहे आणि तिला ओळखलं जाते की आपली नेव्ही इतर ठिकाणी जाऊन मदत कार्य करते. हे तर आपल्या इथं घटना घडलेली आहे, तर त्यासाठी नेव्हीनं आपल्या मदत केली. याच्यासाठी सर्वजण मदतीमध्ये आले आणि त्या सर्वांनी मिळून क्रूची व्यवस्थित सुटका केली, ह्यांना सुखरूप वाचवण्यात आले. बघा शौर्यपूर्ण सुटका आहे. सर्व ह्याच्यामध्ये 24 क्रू सदस्य होते, ते सर्वांना सर्व वाचले आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा या 24 सदस्य होते, यापैकी जर बघितलं तर ह्यांचा जो कॅप्टन आहे तो आहे रशियाचा प्रॉपर आहे. त्याच्यानंतर 20 जे सदस्य होते याच्यावरचे बाकीचे मेंबर होते क्रू मेंबर, ते आहेत फिलिपिन्सचे या देशाचे. त्याच्यानंतर 2 आहेत युक्रेनियनचे आणि 1 आहे जॉर्जिया. असे मिळून या जहाजावरती एकूण 24 सदस्य होते. त्यानंतर बघा बचावकर्त्यांमध्ये जर विचार केला तर भारतीय तटरक्षक दल, याला आपण म्हणतो इंडियन कोस्ट गार्ड, ठीक आहे. तर ह्या इंडियन कोस्ट गार्ड असतील आणि त्याच्यानंतर भारतीय नौदल, ह्या दोघांनी तात्काळ कारवाई केली आणि या कारवाईमुळे आपण सर्व 24 क्रू सदस्यांना यशस्वीरित्या वाचवण्यामध्ये आपण सक्सेसफुल झालो. त्यामुळे भारतावरती जगातील इतर देश आपल्यासोबत व्यापार करत असताना आपल्यावर एक विश्वास ठेवून आपल्या देशामध्ये ते येत असतात की आपली आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आहे, तसंच आपल्या इथले जे बाकीचे सैन्य आहेत ते आपल्याला संरक्षण देतील. त्यानंतर बघा हे जहाज जे आहे हे बुडल्यानंतर आपल्या ह्या जहाजामध्ये एक लपलेला धोका आहे, ते म्हणजे बघा हे जहाज जे आहे टिकटिक करणारा पर्यावरणाचा टाइम बॉम्ब, धोकादायक माल. आता हे काय विषय, ह्याच्यामध्ये एकूण 640 कंटेनर होते, त्यामध्ये धोकादायक माल जर विचार केला तर 13 कंटेनर असे आहेत की ज्यामध्ये कॅल्शियम कार्बाइडचे 12 कंटेनर आहेत, ठीक आहे. आता हे कॅल्शियम कार्बाइड काय बघा, समुद्राच्या पाण्याशी जर ह्या धातूची प्रतिक्रिया झाली तर ह्या प्रतिक्रियेमधून ज्वलनशील असे वायू बाहेर पडतात. काय होतंय, त्याचं नाव काय आहे त्या कॅल्शियम कार्बाइडची रिएक्शन झाल्यानंतर बघा ऐका, हे जे कॅल्शियम कार्बाइड आहे, ज्यावेळेस हे पाण्यासोबत रिएक्शन झाल्यानंतर ह्याच्यापासून भयंकर ॲसिड तयार होतात, त्याचं रूपांतर ॲसिटिलिन नावाच्या गॅसमध्ये होते बघा, ॲसिटिलिन. ठीक आहे, हे ॲसिटिलिन गॅस आहे, हे अत्यंत धोकादायक असा गॅस आहे. त्याच्यानंतर याच्यापासून अजून एक ज्वलनशील असा गॅस पण बाहेर पडते. ठीक आहे, तर हे जे आहे त्यामुळे हे जे 13 कंटेनर आहेत हे सगळ्यात धोकादायक आहे आणि यांना शोधणं, आता ह्या जहाजीमध्ये जर बघितलं तर 640 कंटेनर आहेत, त्याच्यामधले 13 कंटेनर शोधणं हे पाण्याच्या खाली शोधणं अवघड आहे. ठीक आहे, पाण्याच्या वर किंवा जहाजीत असतं तर ह्यांना शोधणं तितकं अवघड नाही, पण पाण्याच्या खाली हे कंटेनर शोधणं अवघडच आहे. आणि ह्याचं बघा, पाण्यासोबत जर ह्यांची रिएक्शन झाली तर काय होते, ज्वलनशील वायू बाहेर पडतात ॲसिटिलिन सारखे. त्याच्यानंतर आणखी एक गॅस आहे बघा, प्रोपिलिन वगैरे असे गॅस आहेत, त्याच्यापासून ते बाहेर पडतात. सॉरी, त्याचं नाव आहे फॉस्फिन नाव आहे. ठीक आहे, फॉस्फिन नावाचा वायू आहे, हे फॉस्फिन आहे, ॲसिटिलिन आहे, हे असे घातक वायू याच्यापासून बाहेर निघतात, विषारी वायू आहे ते भयानक. आता बघा, ही जी तेल गळतीत, पुन्हा त्याच्यानंतर आणखी एक विषय आहे बघा, ह्याच्यामधून जे जहाजेमध्ये तेल आहे, आता ह्या जहाज जेव्हा जात असतात समुद्रामध्ये त्यावेळेस त्या हजारो लिटरचं तेल घेऊन बाहेर जातात. ह्या जहाजामध्ये जर बघितलं तर 84 मेट्रिक टन एवढं डिझेल होतं त्याच्यामध्ये आणि 367 मेट्रिक टन इतका फर्नेस ऑइल. ठीक आहे, 367 मेट्रिक टन इतका फर्नेस ऑइल आहे त्याच्यामध्ये आणि 84 टन इतका त्याच्यामध्ये डिझेल होतं. त्याच्यानंतर हे जे गॅस, हे जे डिझेल आहेत किंवा हे जे इंधन आहे, हे जे ऑइल आहे, हे ज्यावेळेस या समुद्राच्या पाण्यावरती इथं जर ज्यावेळेस ते पसरायला लागलं तर समुद्राच्या पाण्यावर असं ते जवळपास हजारो किलोमीटरमध्ये ते असं पसरलं जाते. आणि ह्याच्यामध्ये ज्या काही माश्या येतील किंवा समुद्री जीव येतील, त्यांनी जर ह्या अशा घातक अशा ऑइलच्या किंवा त्या इंधनाच्या संपर्कामध्ये आले तर ते मरतात, त्यांना लय मोठा त्याच्यापासून धोका तयार होते. ही तेल गळती जी आहे ही बघा, तेल गळती जवळपास सुमारे 3 किलोमीटर प्रति तास एवढ्या वेगाने तेल वाहत असल्याची महत्त्वपूर्ण अशी गळती याच्यापासून होत आहे. एका तासाला ते 3 किलोमीटर प्रति तास या वेगाने काय होते, त्याच्यामधून तेलाची गळती होत आहे. त्याच्यानंतर पुढचा जे धोका आहे बघा, केरळच्या संवेदनशील किनारपट्टीला आणि सागरी जीवनासाठी गंभीर पर्यावरणीय धोका निर्माण झालेला आहे. हे त्याचं एक मेजर तसा डिसएडव्हान्टेज झालाय. त्यानंतर बघा, किनारपट्टीवर जे कंटेनर येत आहेत, हे कंटेनर येणं एक नवीन आव्हान झाले. वाहून येणाऱ्या समस्यामध्ये बघा, कंटेनर किनाऱ्यावर पोहोचत आहेत. काही कंटेनर ज्यामध्ये संभाव्यतः धोकादायक कंटेनर देखील आहेत. म्हणजे आता कोणता कंटेनर याच्यातला ते कॅल्शियम कार्बाइडवाला आहे ते माहित नाही. किनाऱ्यावर काय व्हायले, ते वाहत येऊ लागलेत. मग वाहत आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, त्याची जर पाण्यासोबत रिएक्शन झाली तर ज्वलनशील वायू त्याच्यातून बाहेर निघतात. ह्याच्या प्रभावी क्षेत्राचा विचार केला तर कोलम नावाचा जिल्हा आहे केरळमध्ये, तर ह्या कोलम जिल्ह्याचा जो किनारपट आहे, किनारपट्टीचा भाग आहे, त्या भागामध्ये याचा जास्त धोका आहे. त्यानंतर बघा, या कंटेनरशी थेट संपर्क जर इथून एखादी जहाज जात असेल आणि त्या जहाजीला पाण्याखालून येणारा जर कंटेनर असेल ते दिसणार बी नाही वरून, पण ते पाण्याच्या खाली असल्यामुळं ते एखाद्या जहाजीसोबत धडकू शकते आणि तिचा अपघात होऊ शकते. त्यानंतर आणखी जर बघितलं तर तात्काळ प्रतिसाद आणि खबरदारीच्या उपाययोजना जर पाहिल्या तर यासाठी जे काय अधिकारी आहेत, ठीक आहे, कोल्लम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत, त्याच्यानंतर तटरक्षक दल आहेत आणि इमर्जन्सी फोर्सेस जे आहेत या सगळ्या तिथं तैनात केलेल्या आहेत. त्यानंतर उच्च सतर्कतेसाठी केरळ राज्य सरकारने उच्च सतर्कतेचा इशारा पण दिलेला आहे. मासेमारांसाठी सल्ला दिला आहे की बुडालेलं जहाज आहे किंवा प्रभावी क्षेत्राच्या खूप जवळ जाऊ नका, कारण ते कंटेनर कुठं पण असू शकतात किंवा जहाजीचं जे मलबा आहे, पत्रा वगैरे, लोखंड जे भाग आहेत, प्लास्टिक असेल, हे तुटून आलेलं असते समुद्रामध्ये इकडे तिकडे वाहत असेल, ते जहाजीला लागून दुसऱ्या जहाजींना इजा होऊ नये त्यासाठी या क्षेत्राजवळ जायचं नाही असा त्यांनी सल्ला दिलेला आहे. सार्वजनिक सल्ल्याचा विचार केला तर किनाऱ्यावर वाहून आलेले कंटेनर, तेल यांना स्पर्श करू नका, पोलिसांना कळवा आणि यासाठी एक नंबर दिलेला आहे त्यांनी 112 नंबर, यावरती डायल करायला पाहिजे. हे केरळच्या लोकांसाठीच त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा, गळतीशी लढा देण्यासाठी आता जे तेल आणि जे गॅस, तेल आणि जे ऑइल आहे याच्यापासून याला लढा देण्यासाठी प्रदूषण नियंत्रण या अनुषंगाने काय प्रयत्न चालू आहेत बघा. प्रदूषणाला नियंत्रण करण्यासाठी गळतीशी लढा देण्यासाठी भारतीय तटरक्षक दलाचे प्रयत्न चालू आहेत. याच्यामध्ये तुम्हाला हे जे दिसतंय असं, तर हे जे कंटेनर आहेत, हे जे दोन ship आहेत, या शिपच्या पाठीमागे लावलेलं हे बेल्ट दिसतंय तुम्हाला, इथं पण दिसतंय बघा. हे असं जवळपास 100, 150, 50 किलोमीटरच्या एरियामध्ये असं लावतात. ह्याच्यामध्ये काही मोटर असतात, ह्या मोटर काय करतात, इथल्या पाण्याला शोषून घेतात आणि ह्याच्यावरचं जे ऑइल आहे ह्या ऑइलला ह्या पाईपमध्ये कंटेनरमध्ये जमा करतात आणि ह्या पाण्यावरती पसरलेल्या ऑइलला हे स्वतः काय करतात, शोषून घेतात आणि त्या ऑइलला कमी करतात. याच्यामध्ये तेल गळती शोधण्यासाठी एक शोध प्रणाली आणि प्रदूषण नियंत्रण उपकरणासह जहाजे आणि विमाने वापरले जात आहेत. ह्याचा परिणाम जो आहे कमी करण्यासाठी याच्यामध्ये बघा डिस्पर्सचा वापर केला जात आहे याच्यामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर ह्याला डिस्पर्स म्हणतो आपण. त्याच्यानंतर सतत निरीक्षण, पर्यावरणाच्या नुकसानाचे मूल्यांकन करण्यासाठी अधिकारी जे आहेत परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर निष्कर्ष जर याच्यामधून काढायचा झाला तर पुढील मार्ग पुनर्प्राप्ती आणि प्रतिबंध. क्रूची यशस्वी सुटका झालेली आहे, क्रूला आपण यशस्वीपणे वाचवलेलं आहे, परंतु महत्त्वपूर्ण पर्यावरणीय आव्हाने अजून बाकी आहे, ठीक आहे. जसं तेल गळती आहे, जसं ते कॅल्शियम कार्बाईडला शोधायचं आहे, त्याला नष्ट करायचं आहे, हे आव्हानं अजून बाकी आहेत. तेल गळती रोखण्यासाठी आणि धोकादायक सामग्री व्यवस्थापित करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत सध्या, ठीक आहे. आणि अपघाताच्या कारणाशी चौकशी भविष्यातील प्रतिबंधासंबंधी महत्त्वपूर्ण अशी माहिती ठरणार आहे. त्यामुळे आता याचं जे इन्व्हेस्टिगेशन होणार आहे, ठीक आहे, हे कशामुळे झालंय, काय झालंय, ह्या इन्व्हेस्टिगेशन आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. या इन्व्हेस्टिगेशनमधून भविष्यामध्ये असे अपघात होणार नाहीत यासाठी प्रयत्न चालू, यासाठी आपण काय करू शकतो, प्रयत्न करू शकतो.
आणि जहाजीचा विचार जर केला तर एक फक्त छोटीशी गोष्ट आपण याच्याबद्दल बघू शकतो की जर एखादं कंटेनर ship आपल्या भारतामध्ये येत आहे तर ह्या कंटेनर शिपमध्ये जसं याच्यामध्ये 640 कंटेनर होते, तसं जगातले मोठे ship जर भारतामध्ये आले तर त्यांच्यामध्ये जवळपास 28,000 कंटेनर असतात. इतके मोठे मोठे जहाज असतात. तर ह्या 28,000 जहाजाचं कंटेनर जर एखाद्या किनाऱ्यावरती येत असेल तर विचार करा, हे 28,000 कंटेनरला जर खाली उतरवायचं झालं तर ह्यांना 28,000 ट्रक लागतील. 28,000 ट्रकला चालवण्यासाठी 28,000 तर आपण 25,000 पकडू, ठीक आहे. 25,000 ट्रकला चालवण्यासाठी एक ड्रायव्हर, एक क्लीनर असे 50,000 लोक लागतील. ते जिथं थांबतील तिथं पेट्रोल भरण्यासाठी त्यांना डिझेल पेट्रोल भरण्यासाठी पंपावर काम करणारे लोक लागतील, त्यांना जेवण्यासाठी हॉटेल लागतील, तिथं काम करणारे लोक लागतील. तर अशा प्रकारे एक जहाज ज्यावेळेस येते त्यावेळेस ते लाखो लोकांना रोजगार देते, लाखो लोकांसाठी ते उपजीविकेच्या संधी निर्माण करत असते, तयार करत असते. म्हणून हे जे जहाज आहेत, मोठे मोठे जहाज, हे आपल्या देशामध्ये येणं आपल्या देशाच्या इकॉनॉमीसाठी आणि भविष्यासाठी चांगल्या गोष्टी आहेत. पण असे जे अपघात झालेत, ह्या अपघातामुळे भविष्यामध्ये आपल्या देशाकडे येणारे ट्रान्सपोर्ट आहे ह्याच्यावरती परिणाम होऊ शकते आणि आपला याचा परिणाम जो आहे आपल्या इकॉनॉमीवर होऊ शकते. त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टीचा इन्व्हेस्टिगेशन करून याचे सोल्युशन काढणं गरजेचं आहे आणि ह्याचा भविष्यामध्ये असे अपघात आपल्या भारताच्या समुद्राच्या किनाऱ्यावरती होणार नाहीत ही खबरदारी घेणं आपल्या गव्हर्नमेंटचं आणि त्यासोबतच आपल्या सर्व अधिकाऱ्यांचं हे काम आहे. तर ही होती ह्या ॲक्सिडेंटबद्दलची थोडीशी माहिती. याच्या संदर्भातला नवीन काय अपडेट आला तर पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला ते घेऊन त्याच्याबद्दलचा अपडेट देण्यात येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.